सोमवती अमावस्या या दिवशी भगवान महादेवाची पूजा केली जाते. तसेच या सोमवती अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. अशी मान्यता आहे की जर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना शांत करण्याचा उपाय केला तर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि तुमच्या जीवनामध्ये प्रगती होते, भरभराट होते. मंडळी नमस्कार, मी अविनाश देविदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण आता उपाय पाहणार आहोत. तर बघा, जीवनामध्ये कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशु पक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे तुमचे पितर प्रसन्न होतील. सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर त्यांची कृपा होते आणि त्यामुळे जीवनामध्ये प्रगती आपल्याला करता येते. तुम्ही काळे तीळ मंदिरामध्ये पण दान करू शकता. सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत. सोमवारी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितर तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील आणि तुम्हाला ते आशीर्वाद देतील आणि त्या आशीर्वादाच्या फलस्वरूपात आपली भरभराट होईल, आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये यश प्राप्त होईल आणि आपले जीवन सुखमय बनेल.
म्हणून सोमवती अमावस्येला आपण उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्यावर आपल्या पितरांची, त्याचबरोबर भगवान शिव आणि पार्वतीची कृपा ही सदैव राहील आणि त्या कृपेच्या फलस्वरूप आपले जीवन उत्तम होईल, आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होईल आणि दीर्घायुष्य प्राप्त होईल. बघा, आपण छोटे छोटे उपाय करायचे आहे आणि त्या उपायांच्या माध्यमाने आपल्यावर भगवंत कृपा करणार आहेत. मंडळी, आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.